नेसून ये गुलाबी साडी हे गीत नुकतंच गुडलवार फिल्म्स या यूट्यूब चॅनलला प्रसारित करण्यात आलंय. गुडलवार फिल्म्स यांनी हे गीत प्रस्तुत केलं असून निर्माते रमेश गुडलवार हे आहेत, तर कथा दिग्दर्शन मयूर रावते यांनी केलंय व अभिनेता मयूर रावते, लक्ष्मी सातवी, तर गीत अजय चौधरी, गायिका काजल रावत्या, अजय चौधरी, तर music mix master D J एक्सपे pro D O P photoshooter Rahul Handwa, Sagar More संपादने, पोस्टिंग अक्की डान्सर अनिकेत खरपडे, मंगेश खरपडे, आदेश खरपडे, उमेश लखट, अक्षय खरपडे, हितेश ठाकरे, मेघा रावते, सुप्रिया भोईर, तर विशेष आभार अतुल खरपडे आणि परिवार, सचिन परेड, प्रशांत कंटेला परिवार. या गीताचं चित्रीकरण पालघर येथे करण्यात आलं व या गीतामध्ये संपूर्ण कलाकार पालघरमधले आहेत आणि या गीताला प्रेक्षकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद यूट्यूबला मिळत आहे.